कोमल, झाले का नाही गुलाबजाम?
मोठे करायचे, छोटे विचार कर. छोटे छोटे करू ना.
1 किलोचं एक बनवा.
हा, एवढा पूर्ण.
आई इकडं मैदा मिक्स करतेय. मला कळालं असेल का बरं करतोय मी. तर जामून चालू आहे ना ते काय आई तळू राहिली जामून आणि हे पॅकिंग चालू आहे मस्तपैकी. तू सगळे चमचे आण बाई. तर आता वाजता आहे रात्रीचे 8:30 वाजायला लागलेत आणि जवळपास सगळं आम्ही इथून होलसेलमध्ये घेतलेले आहेत कंबल. आता माझे केस असे का दिसतात कारण की आम्ही टू व्हीलर हे करतोय. आणि नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय करणार आहोत ते तुम्हाला सांगणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, 18 तारखेला 17 तारखेला आपली जी आहे 1 मिलियन कंप्लीट झाले होते, म्हणजे 10 लाख फॉलोअर्सची आपली फॅमिली पूर्ण झालेली आहे. तर त्यानिमित्तानं मी मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला विचारलं होतं की आपण समाजकार्य करणार आहोत आणि ते काय करणार आहोत ते मला सजेशन करा. खूप सारे चांगले चांगले सजेशन मला आलेले आहेत की दादा तुम्ही हे करा, दादा तुम्ही ते करा. आता मी काय करणार आहे त्यापैकी ते तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि चांगली गोष्ट आहे. तर चला मी शेवटपर्यंत तुम्ही बघाच व्हिडिओ. आता मी काय करतोय, ते जे आपल्याला समाजकार्य करायचं साहित्य आणण्यासाठी बाजारात जायचं आहे न्यू जालनामध्ये. तर तिथे जाण्यासाठी सर्वात आधी मी फ्रेश होतो, कारण की सकाळपासून मी फ्रेश झालेलो नाहीये. तर फ्रेश होण्यासाठी आता मी वरती जातो आणि लागलीच फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. मला एवढं जिवार आलेलं आहे ना आता फेस वॉश करायचं, कारण की एक तर थंडी आहे आणि थंडीमध्ये थंड पाणी, आता काय लाईट पण यायचा यायचा करायला लागली, त्यामुळं गिझरचा प्रॉब्लेम आहे. तर चला मी आता पटकन जी फेस वॉश करून घेतो आणि तुम्हाला भेटतो. कोमल, माझं फेस वॉश बघितलं का तू?
तिथंच असतं ना बाथरूम मध्ये.
इथं तर मला दिसत नाहीये कुठं. हा हा, इकडे. अगं हे तर संपलं ना. पण
साबण असन, साबण नाही तो. एक दिवस काय झालं तिथलं तर.
तुला माहिती ना मी फेसवॉश माझे फेसवॉश वापरत असतो म्हणून. आणि साबणीने तुला माहिती नाही काय प्रॉब्लेम होता म्हणून, स्किन रॅश होते. परत त्या थंडीमध्ये साबण तर म्हणलं चेहरा किती उलन.
मी तर साबणच वापरते.
आता एक नवीन आहे का का? तर तुला ध्यान द्यायला पाहिजे. हे माझं फेसवॉश संपलं का काय, तुला ऑर्डर करता येत नाही का परत एकदा नवीन?
आणि मला माहितीच नाही ना संपलं म्हणून.
मग बघायचं ना बाथरूम मध्ये येऊन. याच्यामध्ये फक्त काहीच नाही राहिलं मित्र, हे बाय पुरं खाली झालंय.
तुम्ही सांगायचं मला संपलं म्हणून, मी केला असता ऑर्डर.
कमाल आहे बाबा तुझी, लय अवघड आहे मित्रांनो. आता काय करू?
एवढं काय ते फेसवॉश मध्ये एवढं वाढायले?
हे फेसवॉश तुला माहित नाही?
मला नाही माहित.
हे मागच्या वेळेस मी 2 बॉटल ऑर्डर केले मित्रांनो, दोन्ही दोन्ही संपलेले. तुम्ही बघितलं असेल लास्ट एक व्हिडिओ बनवला होता आपण, ते या दोन्ही बाटल्या संपलेल्या आहेत. तेव्हा ही 150 रुपयाला भेटायची, आता ही फक्त ऑफरमध्ये तुम्ही घेतली ते 125 रुपयाला मिळते. हे मुस्टॅचचं फेसवॉश आहे, ओशनचं. यानं ब्रायटन म्हणजे तुम्हाला इन्स्टंट ब्रायटन्स हवा असेल, हे जे दिसतंय तुम्हाला ब्राईट चेहरा, हे इन्स्टंट ब्राईट या फेसवॉशमुळे भेटते, पिंपल्स पण येत नाही. आणि Amazon आणि Flipkartवर 4.5 लाखपेक्षा जास्त लोकांना रिव्ह्यू दिलेला आहे या फेसवॉशचा. हे कोणत्याही मुस्टॅचचं आहे.
ओके, माझं फेसवॉश ऑर्डर करशील तू?
हो, नक्की करा आता.
आणि तुला अजून एक सांगतो, ह्या जे फेसवॉश आहे यामध्ये नियासिनामाइड आणि लिक्रोराईस एक्स्ट्रॅक्ट आहे, त्यामुळे काय होतं, ब्राईटन लगेच होती चेहरा.
माझ्यासाठी मागत आहे आणि एक तुमच्यासाठी दोन.
तू काय येडी झाली का काय? हे फक्त माणसाच्या टफ स्किनसाठी बनवलेलं आहे, लेडीजसाठी नाही. तुझी टफ स्किन आहे का?
नाही.
मग तू वापरशील का याला? कसं वापरशील तू? याला नाही वापरू शकत तू, याला फक्त मीच वापरणार, कारण की हे माणसांच्या टफ स्किनसाठी बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, हे जे फेसवॉश आहे यामध्ये ते सगळे इंग्रेडियंट्स आहे जे माणसाच्या टफ स्किनसाठी बनवलेले आहेत. आता हे फेसवॉश तर मी 2-3 महिन्यापासून वापरतच आहे आणि सोबत तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये याची जी लिंक आहे ती पिन केलेली भेटन, सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देऊन टाकेल, तिथून तुम्ही सिम्पल परचेस करू शकता. आता फक्त 125 रुपयाला भेटतं, जर की तुम्ही 2 बाय केले तर 125लाच भेटणार आहे. तर पटकन दिवशी तुम्ही जाऊन हे खरेदी करू शकता. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर जसं की तुम्हाला सांगितलं होतं आम्ही काहीतरी समाजसेवा करणार आहे, तर आम्ही असा निर्णय घेतला. चली वरती वरती माझ्याकडे काढवले ना परीचं तुम्हाला हे दाखवायचं का, टेंट हाऊस दाखवायचं का?
माझ्या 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 माझ्या
परी बसलेली दाखव.
हां, तर तुम्हाला सांगतोय आपण काय करणार आहे माहिती आहे का, आपण गुलाबजाम करतोय आणि ते देखील आपल्याला वाटायचे आहे.
जा परी बस.
त्यासाठी गुलाबजाम तयार होण्यासाठी आईनं पाक होण्यासाठी ठेवलेला आहे. तर ते पाक तयार करायचा आहे, खवा वगैरे आणलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आम्ही आमच्या हाताने गुलाबजाम करणार आहे, आपले 1 मिलियन झाल्याच्या खुशीमध्ये सगळ्यांना ते वाटणार आहे.
आणि आम्ही आमच्या हातानं वाटणार आहे.
हां, तर चला आता मी तुम्हाला एक 10 मिनिटात भेटतो. कोमल, झाले का नाही गुलाबजाम?
मोठे करायचे छोटे विचार कर. छोटे छोटे करू ना.
1 किलोचं एक बनवा.
हा, एवढा पूर्ण.
तुम्ही
आई इकडं मैदा मिक्स करतीये आणि <clears throat> इकडं आपला पाक तयार होतो. याच्यावर हे दिसतंय तुम्हाला, हे सगळं इलायचीचं पावडर आलेलं आहे वरती. मस्त आपलं तयार होणार आहे. हे कोमल टाकलं नाही याच्यामध्ये?
काय?
टाक ना मग. छान मस्त अशी गुलाबजाम तयार होणार आहे आणि सगळं आम्ही घरीच करायचा प्रयत्न केलेला आहे. मस्त माहिती आहे का, आता आपण करतोय ना त्या स्वतःच्या हाताने केलेल्याची मेहनत जी असते ना करून खाऊ घालण्याची, ती वेगळीच असते. आम्हाला विकत पण आणता आलं असतं, पण नाही म्हटलं, आईला म्हटलं आपण मिनिमम गुलाबजाम तरी घरीच करूया आणि मस्तपैकी पॅक करूया आणि ते संध्याकाळी वाटणार आहोत आम्ही. तर तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मस्तपैकी तुम्हाला मजा येणार आहे. आणि बाकीकडे सुदर्शन वगैरे पण आलेलं आहे हे सगळं करू लागायला. तर बघू आता तळायचे कुठे आहे ते, होईल एवढे? हां, तर आम्ही असा निर्णय घेतलेला आहे 5-6 किलोची गुलाबजाम बनवायची आहे आणि 5-6 किलो चिवडा जो आहे तो 100-100 ग्रॅम असा वाटून तयार करायचा आहे वाटायसाठी. तर त्या हिशोबानं आपण वाटणार आहोत संध्याकाळी. आता जे रस्त्यावर झोपतात लोक किंवा जे गरीब असतात, गरीब म्हणजे गरीब या जगात कोणीच नाही आहे, पण ज्यांना कोणीच नसतं, अनाथ लोक आमच्याकडे जे रेल्वे स्टेशन किंवा बस स्टॉपवर झोपतात त्या लोकांना आपण कंबल पण वाटणार आहोत. कंबल आणण्यासाठी पण जाणं आहे, तर कंबल वगैरे आणायला मी तुम्हाला घेऊनच जाईन तसं. तर चला आता इकडं आपला पाक वगैरे तयार होतोय, तो तयार झाला की लागलीच मी तुम्हाला भेटतो. ओके, बघा दोन्ही भावजाया मिळून करताय.
जाऊ मिळून, सॉरी मला नाते संबंध समजत नाही एवढे, दोन्ही जावा मिळून करताय गुलाबजाम.
याचीच कर ना, याचीच कर ना.
<laughs> आणि परी पण करायला लागते आहे ना परी? परीला थोडं थोडं उंडा देत आहे, ती परेशान करते म्हणून. व्यवस्थित करा.
परीची बाय ना का?
पिऊला उठून घे, पिऊला उठून घे.
आम्हाला ते परेशान करू लागले.
पिऊ उठली का?
कोण परेशान?
नाही, ही उठून घेईन तिला.
तुम्ही हे बघा, तुम्ही कसे परेशान करू लागलाय तुम्ही.
नाही नाही उठत. हे परीचे गुलाबजाम बघा.
ते आम्हाला म्हणते तुम्ही परेशान करू राहिले तिला.
हो का बाप्पा, बरं आहे बाबा.
पहिला.
हे बघा इकडे आई करते. आवर आई पटापटा. ती घे इकडे चिवड्याचं.
हा हा पुढे नाही.
माझी आई म्हणली मैदा कमी पडणार आहे, आईनं मैदा कमी टाकला, 1 किलो बिन टाकला. तू चल चला मित्रमंडळींना धरा, एक मी पाती लावून देतो तुम्हाला. ओके उठा मग, चला पटापटा आवरा. तर हे बघा आम्ही इथं बसून चिवडा पॅकिंग चालू आहे. सोनू आहे, सुदर्शन आहे, माने पण आहे आणि मी पण आहे आणि परी पण आहे. परी हे कशाला आणले ग? अगं ते मिक्स करायचं असतं, जा ठेवून ये तिकडे. शुद्ध बोलायचा प्रयत्न थोडाफार करावा लागतो मित्रांनो. आणि तुम्हाला कळायला असेल का बरं करतोय मी. तर जामून चालू आहे ना ते काय आई तळू राहिली जामून. आणि हे पॅकिंग चालू आहे मस्तपैकी. तू सगळे चमचे आण बाई. तर या आमच्यासोबत इथं पॅकिंग करू लागायला. ओके
ओके.
अरे तू म्हणला की चिवडाईला भरून दे आणि ती माझ्याजवळ गाणं लावायली ना.
हां चल ये, चल इकडे बरं आपण इकडे चल.
ते कॅरेट तिच्याजवळ.
चल ये. सांडू नको फक्त. हा बस हे कोण बस.
सोन्या तू भरूच लाग ना.
हा, दोघं जण हे करा ना.
चल, परी पण भर. थांब थांब, पहिली पन्नी खोल, पहिली पन्नी खोल.
एक जण बस झालं त्याला.
हे पन्नी खोल अशी धर.
नाही ना, मी लय फास्ट आहे त्याच्यात.
असं धर
हा, असं कसं
बापा. हा बस का? हा परी तू सांडवशील का सगळा?
असं करायचं ते. नाही.
तू थांब ना बाळा थोडा वेळ. हा तुझं टेंट हाऊस दाखव ना तू एकदा.
हे बघा.
हे बघायचं टेंट हाऊस इकडे उभा केलंय. चला आम्ही येत आहे, भरतो पटापटा आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता वाजता आहे रात्रीचे 8:30 वाजायला लागलेत आणि जवळपास सगळं आम्ही इथून होलसेलमध्ये घेतलेले आहेत कंबल. आता माझे केस असे का दिसतात कारण की आम्ही टू व्हीलर हे करतोय आणि इथून जायचं आता वाटप करण्यासाठी.
ते त्यांनी थैलं वर केलं.
तुम्हाला दाखवतोच मी आता घरी जाऊन थोडं फ्रेश होतो आणि लागलीच निघूया, कारण की तुम्हाला माहिती आहे 8, 8:30 वाजता किंवा 9 वाजता ते जे लोक असतात जे रात्री स्टेशनला वगैरे झोपतात, तर ते लोक तेव्हा येत असतात. दिवसभर ते फिरायला जातात इकडे तिकडे, म्हणजे मागायला वगैरे काय जे असेल ते. तर आता आपण जाऊया स्टेशन वगैरे जिथं जायचं आहे आणि पटकन दिवशी जाऊन बघूया.
आणि सगळ्यांना वाटप करूया. तर चला तुम्हाला आता व्हिडिओ दाखवण्याचं कारण सांगतो. तुम्ही प्रत्येक जण म्हणाल तू करतो तर दिखावा का करतोय, दिखावा नाही करतोय. माझं काय म्हणणं आहे, जा ना बाबा, तो बघतोय माझ्या तोंडाकडे काय आहे काय नाही, तर दिखावा नाही करतोय. तर विषय काय तुम्हाला ते सांगतोय. विषय असा आहे की मी जे करतोय ते माझं बघून अजून 4 जणांना प्रोत्साहन घेतलं पाहिजे आणि अजून सगळ्यांनाही जे असं केलं पाहिजे, त्याच्यासाठी मी हे सगळं करतोय. बाकी दुसरा काही हेतू नाही आहे. त्यामुळं मी याचा व्हिडिओ बनवून पोस्ट करतोय, कोणीही वाईट अर्थ काढू नका. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊया हे सामान घेऊन डायरेक्ट घरी. ओके चला. तर सगळ्यांना नमस्कार परत एकदा. तर आम्ही सध्या आहोत रेल्वे स्टेशनला, माने आणि मी आलोय. तर प्रॉब्लेम काय झाला ते तुम्हाला सांगतोय. याचं असं म्हणणं होतं की हे बघा वरती दिसतंय की तुम्हाला, तिकडे मागं बघा. तर आमचे जे जालन्याचं रेल्वे स्टेशन आहे तर थोडं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. त्यामुळं इथे जेवढेही जे लोक असायचे त्यांना इथून हाकलून दिलेले, इथं बसत नाही ते. आणि आम्ही तिकडेही शोधले, 2-4 लोकांशिवाय आम्हाला काही जास्त लोक दिसले नाही ते. तर तो विषय होतोय.
चल समोर बघ.
हां, तर समोर लाईट नाही ना.
नाही बरं.
हां, तर तो विषय होतोय.
व्हिडिओ घेऊ.
तर याचं असं म्हणणं होतं की एकदा पाहणी करून घेऊ आपण सर. तर इथं आम्हाला असं आढळलं. तर त्या हिशोबानं आता मी पर्सनली असा निर्णय घेतलेला आहे की आता आपण रेल्वे स्टेशनच्या एरियामध्ये जे वाटप करणार होतो ते वाटप नाही करणार आहोत. कारण की इथं तेवढी पब्लिकच नाही किंवा घेणारच कोण नाही आहे. कारण की इथं जेवढे लोक होते त्यांना सगळ्यांनी इथून काढून दिलेलं आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे म्हणून. आता आपण एकदा बस स्टँडला देखील जाऊन पाहणार आहोत, पण सध्या तरी आपण तुम्हाला एवढं सांगतोय मी की रेल्वे स्टेशनला तरी आता आपण सध्या इथं काही वाटणार नाही आहोत. तर बघू आता दुसरं नेक्स्ट ठिकाण कुठलं असेल ते मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतमध्ये कळवेल. तर हाच होता आजचा एंडिंग. आणि जे काही साहित्य केलेलं आहे, गुलाबजामुन केलेले आहे किंवा चिवडा वगैरे पॅक केलेला आहे, तो आपण वाटणार तर आहोत, पण तो कुठं वाटणार आहोत ते तुम्हाला तो उद्याच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. हो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे मुस्टॅकची, तर तुम्ही जाऊन तिथून बाय करू शकता. तर लवकर जा आणि तुम्ही खरेदी करा. तर मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना भेटतो पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.